राज्यातील महानगरपालिका निवडणुकीच्या मतदानापूर्वी सत्ताधारी पक्षातील तब्बल 70 नगरसेवक बिनविरोध निवडून आल्याने राजकीय वर्तुळात मोठा वाद निर्माण झालाय. मतदान होण्याआधीच उमेदवार बिनविरोध निवडून येणे हे लोकशाहीसाठी धोकादायक असल्याची चर्चा आता जोर धरू लागली आहे. यामध्ये कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचा मुद्दा विशेष चर्चेत आलाय. कल्याण डोंबिवलीत शिंदे सेना भाजप महायुतीचे सर्वाधिक म्हणजेच तब्बल 20 नगरसेवक बिनविरोध निवडून आले आहेत. यामध्ये भाजपचे 14 तर शिंदे गटाचे 6 नगरसेवक आहेत. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेत बहुमताचा आकडा म्हणजेच मॅजिक फिगर 61 इतकी आहे. मात्र मतदानापूर्वीच 20 जागांवर बिनविरोध विजय मिळवल्यामुळे आता महायुतीचा विजय केवळ औपचारिकरित्या असल्याचं बोललं जात आहे. या पार्श्वभूमीवर विरोधकांकडून शिवसेना भाजपने बिनविरोध उमेदवार निवडून आणण्यासाठी पैशांचा मोठ्या प्रमाणावर वापर केल्याचा आरोप आहे. मात्र आता या प्रकरणाला वेगळेच वळण मिळाले असून भाजप किंवा शिंदे गट नव्हे तर ठाकरे गटातीलच काही नेत्यांनी पडद्यामागून महायुतीला मदत केल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. ठाकरे गटाचे कल्याण डोंबिवली जिल्हाध्यक्ष तात्या माने यांनी आपल्या पक्षातील अनेक उमेदवारांना अर्ज माघारी घ्यायला सांगितल्याचा गंभीर आरोप एका उमेदवाराने केला आहे. प्रभाग क्रमांक 22 मधील ठाकरे गटाच्या उमेदवार वैशाली पोटे यांनी या संदर्भात थेट आरोप करत तात्या माने यांची एक ऑडिओ क्लिप सोशल मीडियावर व्हायरल केली आहे. या ऑडिओ क्लिपमध्ये तात्या माने उमेदवारी मागे घ्यावी असे स्पष्टपणे सांगताना ऐकू येतात. पक्षाचा आदेश आहे, निवडणुकीतून माघार घ्या, वरुण सरदेसाई यांच्याशी बोलून घ्या, वरून आदेश येतात तेव्हा आपल्याला काही गोष्टी ऐकाव्या लागतात असे तात्या माने सांगतात. ही ऑडिओ क्लिप सध्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणावर व्हायरल होते. या संपूर्ण प्रकरणामुळे कल्याण डोंबिवली ठाकरे गटाचेच काही नेते पक्षविरोधी काम करत असल्याची शंका व्यक्त केली जात आहे. मात्र वैशाली पोटे यांनी निवडणुकीतून माघार घेतलेली नाही हेही तितकेच महत्त्वाचे आहे. आता या गंभीर आरोपांवर उद्धव ठाकरे, संजय राऊत आणि आदित्य ठाकरे नेमकी काय भूमिका घेतात याकडे संपूर्ण राज्याचे लक्ष लागले. The police news bureau, Kalyan Dombivli.